बाळासाहेबां हिंदुत्व आहे नव्हतं आता तुम्ही फिरो फिरो फिरव बाळासाहेबांचे हिंदुत्व सोडले ते हिजडे तुम्ही झिझडे आहात सगळ्या पहिली गोष्ट म्हणजे कारण तुम्हाला हिंदुत्वच कळत नाहीये दुसऱ्या हिंदू म्हणजे हिंदुत्व होत नाहीये राम मंदिर बांधलं तुझा वाघड रामासारखं आहे का मोदीचा वाघना रामासारखं आहे का तुमच्या दलित महिलांना तुम्ही इज्जत लुटताय तिथे तुम्ही मणिकोला बायका नागड्या करताय तुम्ही राम आहात का कुठल्या वेळेला मत मागताय दहा वर्षात तू काय केलं ते सांग लोकांना तुझा विकास सांग लोकांना हा मडल खातो हा मंगलसूत्र येणार असणार हे विषय पंधरा जणांचे तुझा विजन काय पुढच्या दहा वर्षामध्ये भारत कुठे असणार हे तुम्ही विजन पाहिजे हिंदू मुसलमान मंगळसूत्र येणार मुलं काढले जास्त का आमच्या मुलं जास्त नव्हती म्हणजे आमच्या इथून जो अपमान करताय तुझ्या आईला जास्त होती का मी काय खाणार मी किती मुलं काढणार हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे मोदीला काय ठिकाणी दिला नाही हिंदुत्वाचा आम्ही हिंदू आहोत आम्ही रामाला मानतो तू म्हणजे आम्हाला सांगणार आम्ही आम हिंदू की आम्ही देश की आम्ही कोण आहोत दिस इज राईट right औरंग तुझे मुद्दे काय मटन खातो मंगल नेतो येतो अरे तू दहा वर्ष सत्तेमध्ये असणार तू काय केलं तीनशे सत्तर हटवलं काय झालं उपाय ती थ्री सेव्हन्टी कोणाला फायदा झाला अडाईला फायदा झाला तिथे तो बामचूक ते बसला तुम्ही काळजी घेत नाही